Morning guys. So आता मी उठलो आहे, फ्रेश झालो आहे आणि मम्मीने टिफिन बनवला आहे. मम्मी पप्पा आले तर आम्हाला आयतं जेवण भेटते खरं. मस्त झोपेतून उठा, फ्रेश व्हा, टिफिन रेडी. आणि पप्पा इथं बघा बसून आहे. गुड मॉर्निंग पप्पा.
Good morning, good morning.
Good morning. काही नाही, आता टिफिन देत आहे मम्मी. ताई थोडी उशीरची आहे, ताई नंतर येणार. मला पप्पा पहिले ड्रॉप करणार बस स्टॉपपाशी, मग तिथून मी बस पकडणार, जाणार. Aditya Khadse यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो. ते मम्मी नाश्ता झाला? नाश्ता करतो मी.
<laughs>
काही आता मी बस स्टॉपपाशी आलो आहे, पप्पांना सोडलं आहे मला. बाय. हे गाईस, ऑफिसकडे आलो आहे आता मी. आणि आज तर बापरे खूप खतरनाक स्टंट झाला आहे गाईस. मी आज स्पायडरमॅन बनलो होतो. आज लटकून लटकून आलो आहे मी बसला. आणि एवढी जास्त गर्दी होती ना, खूप जास्त गर्दी होती. सो मी आता ऑफिसला पोहोचलो आहे. नाईन थर्टीचा टाईम होता. सो नाईन थर्टीच्या जास्त झाले आहे, नाईन फोर्टी झाले आहे, दहा मिनटं लेट जातो आहे मी. सो तुम्हाला आता लंच ब्रेक नाही तर टी ब्रेकला भेटतो मी. आज ना खरंच स्पायडरमॅनच बनलो होतो गाईस मी. दमलो आहे, जातो आता मी माझं ऑफिस करतो, कॅम्पसमध्ये आलो. गाईस टी ब्रेक झाला आहे, सो टी ब्रेकला जात आहे आता नाश्ता करायला. आणि कुमार पण आहे सोबत. हाय कुमार, गुड मॉर्निंग. तर कुमारसोबत जातो आहे मी नाश्ता करायला. जातो नाश्ता करतो. गाईस नाश्ता केला आहे. सो आता जातो अंदर, काम करतो. तुम्हाला पर्सनल ब्रेकला भेटतो. ब्रेक झाला आहे. सो लंच ब्रेकसाठी मी जात आहे कॅन्टीनला. टू थर्टी झाले आहे, लंच ब्रेक झाला आहे. जातो जेवायला, जेवण करतो गाईस. आणि गाईस तुम्ही बघितलं असेल कालच्या ब्लॉगमध्ये मी घरी फ्री झाली आहे. खूप दिवसापासून प्लॅन होता ताईचा आणि पप्पाचा. आणि उन्हाळा पण येत आहे आता, सध्या तर हिवाळा चालू आहे, आता उन्हाळा येणारच, जानेवारी आहे, फेब्रुवारी मार्च तर उन्हाळा चालूच होणार बघा. तर आवश्यकता होती फ्रीजची, सो फ्रीज घेतली आहे. काही जातो जेवायला, जेवण करतो. मम्मीनं अंडाकडी दिली आहे, भात चपाती. सो मी जेवण करतो. झालं आहे माझं, खूप पोट भरून जेवलो आहे आता मी. सो आता जातो मी परत काम करतो. तुम्हाला साडेसात वाजता भेटतो गाईज मी. अंडाकडी खाल्ली आहे. आईच्या हातचं जेवण म्हणजे खूप भारी होतं यार खरं. खूप दिवसानंतर आईच्या हातची अंडाकडी खाल्ली आहे मी. तर गाईस जातो मी, तुम्हाला साडेसात वाजता भेटतो गाईस. साडेसात वाजले, माझं ऑफिस झालं आहे. सो मी बस स्टॉपला जातो, बस पकडतो आणि जातो घरी. निघतो गाईस. हे बघा गाईस, मी आता वाघोलीला आलो आणि पप्पा अजून रोहिणीताई घ्यायसाठी आले आहे मला. रोहिणीताई पण ऑफिसवरून आले. काय झालं?
तर गाईज मी घरी आलो आहे. पप्पा आले होते घ्यायसाठी आणि ताई पण आली होती वाघोलीला, ती ॲटोनं आली होती. आता मी चिप्स अजून पेपर्स खात आहे. गाईज पप्पा जेवण करत आहे आणि अजय सर आणि अन्ना अनन्याताईसोबत बोलत आहे पप्पा, त्यांच्यासोबतच बोलत आहे.
हम्म. घेतला. हम्म. सध्याच काही चालू नाही करायचा.
आता जेवण करतो आता आम्ही. पप्पा तर जेवण करताय, मी पण करतो जेवण.
तब्येत वगैरे बरी आहे?
ही अनन्याताईसोबत बोलताय तुम्ही ते.
हो.
आणि जेवणामध्ये आहे दाल पालक, पण दाल पालक आहे ना, दाल पालक आणि चपाती.
हो, ऑफिस कसं काय? कारण मंडेला ऑलरेडी सुट्टी घेतली ना.
जेवतो आम्ही. मित्रांनो आमचं जेवण झालं आहे आणि आता वाजले आहे साडे अकरा. बारा वाजता पप्पाला विश करायचं आहे. पप्पाला विश करू बारा वाजता. आणि मम्मी जेवली तू?
हम्म.
हसत हसत बोलते. हा जेवली. सो मित्रांनो सगळेजण झोपले आहे, पप्पा पण झोपले आहे आणि मम्मी पण झोपली आहे, ताई पण झोपली आहे. आता मी पण झोपतो. तर काही आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. Good night, bye.